पुण्यातील गोविज्ञान संशोधन संस्था आणि अष्टांग आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं पंचगव्यावरती आधारित चिकित्सा शिबीर आयोजित केलं आहे. या शिबिरामध्ये कॅन्सर आणि किडनी व्याधींसाठीचं निदान केलं जाणार आहे.
गोविज्ञान संशोधन संस्थेतर्फे आपण इथे पंचगव्य चिकित्सा याच्यावर कॅन्सर आणि किडनीवर आपण हा शिबिर आयोजित केलेला आहे पाच दिवसाचा. परंतु आज सध्या आम्ही भारतीय गायची ओळख विसरलेलो आहे. ज्या गायी ज वशिंड असेल, थंब असेल, तीच फक्त भारतीय गाय. जर्सी जी आहे त्याला वशिंड नसतं, ती प्लेन असते म्हशीसारखी, त्याच्यात ते गुणधर्म नाही आहे, ते संकरित पशु आहे. फक्त गाय जी असेल ती भारतीय वशिंडाचीच गाय, त्यालाच गाय म्हणायचं. आणि त्याच्या आधारावर दूध, तूप, दही, गोमय आणि गोमूत्र हे पंचगव्याच्या आधारावर सर्व आजार नीट होऊ शकतात हे आपण सिद्ध केलेलं आहे. आपण वर्ल्ड पेटंट करता ॲप्लिकेशन करतो. आपण शंभर वर्ल्ड पेटंट करता ॲप्लिकेशन केलेले आहेत, त्याच्यातले आपले पाच वर्ल्ड पेटंट मिळालेले आहेत. पहिला मिळाला आहे गोमूत्र हा अँटीबायोटिक्स आहे, दुसरा मिळाला कॅन्सर रिपेअर करतो आणि तिसरा मिळाला डी एन ए रिपेअर करतो. चौथा चायनाचा मिळाला आहे कॅन्सर आणि डी डी एन ए दोन्ही रिपेअर करतो. आणि पाचवा जो मिळालेला आहे की याची औषधी झाडावर, फळांवर याच्यावर टाक शिंपडलं तर त्याला किडा लागत नाही. हे पाच वर्ल्ड पेटंट आपल्या मिळालेले आहेत. याच्यामुळे गोमूत्राच्या आधारावर सर्व रोग नीट होऊ शकतात. आपण आता काही घेतले असतील मला माहिती नाही, तुम्ही अनुभव कथन आपण इथे ठेवलं होतं, त्याच्यातून कॅन्सर, आता जसा माझा स्वतःचा कॅन्सर दमा गेलेला आहे, ह्या सरांचा हार्टचा प्रॉब्लेम पंचवीस वर्षा अगोदर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी सांगितलं की पंधरा दिवसात तुमची मृत्यू आहे, त्यात पंचवीस वर्ष जगताय फक्त पंचगव्याच्या आधारावर. हे आपण परिणाम पाहतो आहोत. आता शेतकऱ्यांमध्ये प्रबोधन करते की शेती करताना गायच्या शेण आणि गोमूत्रावर शेती करा, त्याचे परिणाम पहा. आपल्याकडे आता दहा गाव आलेली आहेत, पूर्ण गावचं गाव म्हणतो की आम्ही आमच्या गावात आज युरिया देणार नाही, फर्टिलायझर येऊ देणार नाही, आम्ही गो आधारित शेती करू. आपण त्यांना गाई देण्याची व्यवस्था केली आहे. मांजरसुंबा नगरच्या शेजारी जो गाव आहे तिथे आपण पन्नास गाई आता आपण दिलेल्या आहेत या मागच्या सत्तावीस तारखेला. आता पुढच्या आणखीन माळशिरसमध्ये आपण पन्नास चार गावात पन्नास गाई देणार आहोत. सासवडच्या तिथे तीन गाव आहेत तिथे आपण पस्तीस गाई देणार आहोत. अशी आता प्रक्रिया आपल्या गाव येत आहेत. आणि दुसरं इथे जे गणपतीमध्ये निर्माल्य तयार होतो तर आपल्याकडे कमिन्सने जे अठ्ठावीस घाटाचं जे खत घेतलं होतं, जे निर्माल्य घेतलं होतं, त्याचं आपण खत करून दाखवलं आणि ते सुद्धा सर्टिफिकेट घेतलं आहे की शंभर पट शंभर टक्के शुद्ध खत तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला त्यांनी रोजच्या दहा मंदिरांचं खत निर्माल्य घेऊन त्याचा खत करावा अशी प्रक्रिया आपल्याकडे दिलेली आहे, तेही आपण आता काम चालू करणार आहोत.
जागा मी उपलब्ध करतोय. मार्केट कमिटी आणि तीन चार लोकांना अर्ज केलेले आहेत, त्यांनी आम्हाला जागा दिली तर हे काम तिथेही सुरू होणार आहे. तर गायीच्या आधारावर काय काय होऊ शकतो आणि पूर्ण भारत आता याच्यात रोगमुक्त होईल अशी शाश्वती आहे की पुढे गायीशिवाय पर्याय नाही. आज आपण गायीकडे चाललो आहोत, आपण आपले अस्तित्व विसरलो, त्याचे परिणाम आपल्याकडे भोगावे लागत आहे. म्हणून लवकरात लवकर गोमाता आणि प्रभूंना इच्छा करतो की आम्हाला याच्यातून पूर्ण भारताला मुक्त करा आणि गो हेच आधार आहे आणि त्याचा संगोपन आम्ही करू असे प्रत्येक भारतीयाने संकल्प केला तर निश्चितच आपला स्वर्णकाळ येईल आणि जिथे परत सोन्याचा धूर निघेल असा तो भारत तयार होईल.
पंचगव्य चिकित्सा ही भारतीय परंपरेच्या ज्ञानाचं एक फार मोठं प्रतीक आहे. याच्यामध्ये आपण विज्ञानाची साथ घेऊन ही परंपरा सर्वदूर जगात रुजवण्याचा प्रयत्न करत आहोत. याला बाकीचे धार्मिक अधिष्ठान वगैरे असेलही कदाचित, पण वैद्यकीयदृष्ट्या याचं जे महत्त्व आहे हे अलौकिक आहे, जगामध्ये एकमेव आहे. जगाला भेडसावणारा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तणावग्रस्त विश्व, स्ट्रेस, स्ट्रेन, मधुमेह, कॅन्सर, किडनी, सोरायसिस, स्किन, अनेकविध प्रश्न आहेत. तर सर्वांचे उत्तर फक्त एकच आणि एकच शास्त्र देऊ शकतं, ते म्हणजे पंचगव्य चिकित्सा. ही वेगळ्या पद्धतीची पंचगव्य चिकित्सा आपण पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रथमच आपण लॉन्च करत आहोत. याच्यामध्ये इंडोर आणि ओ पी डी अशा दोन्ही बेसवर आपलं काम चालू आहे. इंडोरमध्ये आपण सर्वप्रथम कॅन्सर आणि किडनी याच दोन लोकांना आपण ॲडमिट करून घेत आहोत. त्यांना पाच दिवस पूर्ण चिकित्सा देणार आहोत. त्यानंतर त्यांनी जगावं कसं, त्यांची लाईफस्टाईल काय असली पाहिजे, आहारविहार काय असला पाहिजे, औषधं कोणती असली पाहिजेत, याचं मार्गदर्शन करून आपण त्यांना ते इथून पुढे डिस्चार्ज देणार आहोत. हा देताना अतिशय नगण्य खर्चामध्ये भारतातल्या सर्वात लहान घरातल्या माणसाला जर कर्करोग झाला तर तो सुद्धा स्वतःच्या बलबुत्यावर त्याचा निर्णय घेऊ शकेल, आपला औषधोपचार घेऊ शकेल. ही क्षमता त्याच्यामध्ये निर्माण करण्याचं वैशिष्ट्य पंचगव्यामध्ये आहे. त्याला एक दिशा देण्याचं, आधार देण्याचं काम आपण अष्टांग आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालय याच्या माध्यमातून करत आहोत. याला जोडून रोज सकाळी साडेनऊ ते साडेबारा या दरम्यान आपण ओ पी डी पण चालू ठेवलेली आहे की ज्याच्यामध्ये कोणताही जीर्ण आजार हा इथे आपण ट्रीट करणार आहोत, त्याची चिकित्सा करणार आहोत, परीक्षण करणार आहोत आणि सर्वांनी घरी गेल्यानंतर त्याला निश्चितपणे व्याधीमुक्त करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्या आमच्या परंपरेच्या ज्ञानाची साथ विज्ञानाची त्याचा उपयोग करून आपण गोविज्ञानाचा वापर करतो आहोत. भारताचं भवितव्य गोविज्ञानानेच उज्ज्वल होऊ शकतं हा याच्यामधला ठाम विश्वास आहे. धन्यवाद.
माझं नाव शीला गोपाळ शिंदे. सहा महिन्यापूर्वी माझी खूप छाती दुखत होती. म्हणजे आठ दहा पावलं चाललं तरी मला खूप दम लागायचा. बसले उठले तरी इतका दम लागायचा की मी सारखी झोपूनच असायची. त्यानंतर मला माझ्या मुलीने पंचगव्य ची ट्रीटमेंट चालू केली कुलकर्णी डॉक्टरांकडे. त्यानंतर मला खूप बरं वाटायला लागलं. आता नव्वद टक्के मला म त्रास नाही आहे.
नमस्कार, मी वृषाली आनंद परुळेकर. मला बऱ्याच वर्षापासून स्किनचा प्रॉब्लेम होता. डर्मेटायटिस असं मोठ्या डॉक्टरांनी निदान केलं होतं आणि बऱ्याच मोठ्या स्पेशालिस्टना म्हणजे स्किन स्पेशालिस्टना आणि आयुर्वेदिक डॉक्टरांनासुद्धा दाखवलं, पण कुठल्याही औषधांनी माझा आजार काही कंट्रोलमध्ये आला नाही. मला गोविज्ञानची माहिती ही होतीच, त्यातूनच रिसर्च करून मला कुलकर्णी डॉक्टरांचा रेफरन्स मिळाला आणि त्यांनी जे मला औषध सुरू केलं पंचगव्य नस्य घृत, हे त्यांनी मला रोज रात्री नाकामध्ये दोन दोन थेंब घालायला सांगितलं आणि त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा परिणाम झाला हे म्हणजे माझी झोप जी डिस्टर्ब होती ती मला छान झोप लागायला लागली. आणि मला जो स्किनचा वर्षानुवर्ष जो स्किनचा आजार होता, म्हणजे मला माझे हात इतके रफ होते, काम करतानाही मला त्रास व्हायचा, इवन कोणासमोर प्रेझेंट होतानाही मला फार एम्बॅरेसिंग व्हायचं हातामुळे. ते हात माझे विदिन फिफ्टीन डेज एकदम सॉफ्ट झाले, नॉर्मल स्किन माझ्या हातावर यायला लागली आणि इतका म्हणजे ह्या पंचगव्याचा खूप छान रिझल्ट मला पंधरा दिवसाच्या आत आलेला आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करीन की देशी गाईचं पंचगव्य म्हणजे घृत, दही, दूध, तूप हे जे पंचगव्य म्हटलं जातं, ह्या पंचगव्याचा सगळ्यांनी जास्तीत जास्त वापर आपल्या दैनंदिन आयुष्यात करून आपलं आयुष्य निरोगी करावं.
मी कांचन दिलीप जैन. गेल्या दोन हजार चारपासून डायबिटीज, बी पी आणि त्याच्या आधी दहा पंधरा वर्षापासून दम्याची पेशंट होते. मला ओंकारेश्वर मंदिरामध्ये डॉक्टर कुलकर्णीच्या या पंचगव्याची माहिती मिळाली. मी उत्सुकता म्हणून गेले, कारण आजपर्यंत मला अनेक ठिकाणी असं व्हायचं की बरं वाटतंय पण खूप फ्रेश वाटत नाही आहे. पण मला डायबिटीसची औषधं आता चालू आहे, पण पूर्वीपेक्षा कमी पॉवरची आणि काही पंचगव्याच्या दोन गोळ्या, त्याच्यामुळे एकदम कमी पॉवरची औषधं ॲलोपॅथीची घ्यायला लागतात. दुसरी दम्याची औषधं ॲलो आयु आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक स्टेरॉईडसुद्धा पूर्णपणे बंद झालेली आहेत आणि फक्त आता दोन गोळ्या घ्यायला लागतात मला पंचगव्याच्या. आणि बी पीची गोळी पूर्णपणे गेल्या सहा आठ महिन्यात बंद झालेली आहे. पंचगव्याची पण गोळी आणि ॲलोपॅथिकची पण गोळी. माझा एक चांगला अनुभव, मी नथुला बॉर्डरला गेले होते, तर तिथे इथल्या तिथल्या स्थानिक लोक माणसांनी मला विचारलं, अम्माजी आपकी उमर क्या है? मी माझी वय माझं वय सांगितलं, अडुसष्ट वय. तर तो म्हण की तो म्हणाला की आप बहुत स्ट्रॉंग हो. मी जी स्ट्रॉंग आहे किंवा स्ट्रॉंग झाले ती ह्या पंचगव्याच्या औषधामुळे झाले.